हॅलो कुशाभाऊ, घाबरू नका. थोड्या वेळात आता हेलिकॉप्टर येत आहे 1 वाजून 5 मिनिटांनी.
तिथं तुमची लाईन काढली तिथं.
दादेगाव, दादेगाव, हो.
तर तिथं जवळपास लाईटची तार वगैरे कुठं आहे का जवळ?
हो सर, हो सर.
पोल पडले. तुम्ही एकटेच आहे का तिथं? दोघ जण आहेत का? नाहीये ना? हा, नाही, काय नाही. फक्त ज्यावेळेस ते खाली दाव वगैरे सोडतील तर त्याला फिट पकडून यावं लागेल. थोडस एअर लिफ्ट करायला म्हणजे पकडण्याची वगैरे क्षमता थोडीशी ठेवावं लागेल. हा हा, चालतंय चालतंय चालतंय. ओके, ते बंडल बांधा मग.
आपल्याकडे आहे जॅकेट तसलं.
हा, ते तसलं जॅकेटवाला माणूस येतो.
आहेत आपल्याकडे.
ते आळकुटेला लाव रे फोन.
ते तिकडे
नाही नाही, आला इकडे, आला आला.
आता आता एक 15-20 मिनिटं पहिले आम्ही ते सापटेच्या घरातले लोक रेस्क्यू करतो आणि त्याच्यानंतर तुमच्याकडं आणि मग दत्ता पाटलाच्या भावाकडं. ओके.